आजकाल लग्नसराईमध्ये मिरवणुकीचे फॅड मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. सध्या लग्नामध्ये वधूवरांच्या डान्सला एक आगळं वेगळं महत्त्व प्राप्त झालंय. मात्र स्वतःच्याच लग्नात नाचणं एका नवरदेवाच्या मात्र चांगलंच अंगलट आलंय. नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी लगेचच आमच्या S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. त्याचं घडलं असं की नवरदेव हे आपली वरात लग्न मंडपामध्ये घेऊन पोहोचला. अवघ्या काही मिनिटावर त्याचं लग्न होतं. लग्न मंडपामध्ये वरात पोहोचताच नवरदेवाच्या मित्रांनी डीजेच्या तालावर जोरदार डान्स सुरू केला. यामध्ये नवरदेवाचा मित्र नवरदेवाला देखील नाचण्यासाठी आग्रह धरू लागले. मात्र मित्रांचा हा आग्रह नवरदेवाला इतका महागात पडेल याचा कोणी विचार देखील केलेला नव्हता. मित्राच्या आग्रहानंतर हा नवरदेव घोड्यावरून खाली उतरून आपल्या मित्रांसोबत नाचू लागला. तो चोली के पीछे क्या है या गाण्यावर नाचत होता. नाचता नाचता तो इतका बेभान झाला की त्याला कशाचीही शुद्ध राहिली नाही. चोली के पीछे क्या है या गाण्यावर अगदी तल्लीन होऊन नवरदेव मित्रांसोबत नाचत होता. मात्र आपला होणारा जावई आपल्या पै पाहुण्यांसमोर अशा प्रकारे नाचताना पाहून सासऱ्याला मात्र संताप अनावर झाला. असल्या अश्लील गाण्यांवर बेभान होऊन आपला जावई डान्स करताना पाहून नववधूचे वडील चांगलेच संतापले आणि तिथं लग्न मंडपामध्ये उपस्थित असलेल्या पै पाहुण्यांना नवरदेवावर हसताना पाहून त्यांचा राग आणखीनच जास्त चढला. त्यानंतर त्यांनी तडकाफडकी आपल्या मुलीचं त्या मुलाशी ठरलेलं लग्न मोडलं. वडिलांच्या या भूमिकेनंतर मात्र वधू रडू लागलेली होती, तर नवरदेवाला सासऱ्याच्या या भूमिकेचा मोठा धक्का बसलेला होता. वधू आणि वराच्या दोन्हीकडील पाहुणे मंडळींनी सासऱ्याला समजावण्याचा मोठा प्रयत्न केला, मात्र सासरा काय आपल्या निर्णयावरून मागे हटेना. केवळ चोली के पीछे क्या है या अश्लील गाण्यावर डान्स केल्यामुळं नवरदेवाचं लग्न मोडल्यामुळं नवरदेवाला या डान्सची चांगलीच किंमत मोजावी लागली आहे.